गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
निलेशने शेवटी आम्हाला आणलंच बीचवर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
सुपरवायझर सुट्टी देणार तर आम्ही परत जाऊ.
मंडळी, समोर गणपती मंदिर आहे आणि बाजूनेच बीचवर रस्ता जातो. आता आपण सकाळी सकाळी बीचवर आलो आहोत. काल रात्रीला थोडं उशीर झाल्यामुळे आपण मंदिरात दर्शनासाठी आलो नाही. आता अगोदर आपण बीचवर आलो आहोत, त्यानंतर रूमवर जाऊन आपण फ्रेश होणार. फ्रेश होऊन बाप्पांचं दर्शन करायला येणार आहोत सर्व लोक. तर चला, गणपतीपुळेचा बीच कसा आहे ते मी तुम्हाला दाखवतो आता. आणि गर्दी तर खूपच कमी आहे, कारण की आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यामुळे गर्दी भरपूर कमी आहे. खूप सुंदर आवाज ऐकला का मंडळी? खूप छान आवाज येतोय. वा, मस्त समुद्र दर्शन, सुंदर सुंदर. आता बीच व्ह्यू बघणार आहोत या ठिकाणी, मजा मस्ती करणार आहोत. बघूया कसं वाटतं या ठिकाणी. पाऊस तर नाही इथं सध्या, मगाशी आलेला वारा पण आता कमी आहे.
मंडळी बघू शकतात आपले मित्र आता पाण्यातून बाहेर आले आंघोळ करून. मस्त थंड थंड पाण्यातून आंघोळ केली आहे. विचारू त्यांना कसं वाटलं.
खरं पाणी, खारी खारी आंघोळ, खूप मजा आली.
एक नंबर वाटलं. थोडं पाणी एकदम नाका तोंडामध्ये गेलं, खारं खारं पूर्ण समुद्राच्या पाण्याने एकदम गुळणा करून झालं पाणी. <laughs> मीठ पाण्याचं खारी आंघोळ एकदम अंगावर असं वाटतं एकदम मीठ मीठ आल्यासारखं, पण छान वाटतंय.
खारी आंघोळ झाली.
कधीतरी असा वेगळा अनुभव पाहिजे त्याच्यासाठी. मजा आली एकदम. देवा.
छान वाटलं. 3 दिवसानंतर फर्स्ट टाइम आलो आम्ही बीचवर. निलेशने शेवटी आम्हाला आणलंच बीचवर. लाटांवर जंप मारण्यासाठी खूप मजा आली. आणि इथे खूप कचरा आहे. ऍक्च्युली आपण स्वच्छता राखायला हवी. बीचवर खूप कचरा आहे. तर जे पण कोणी येतील पर्यटक, त्यांनी नेहमी स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करावा आपल्या परीने.
A few moments later.
Hello, good morning मंडळी. आता आपण जात आहोत गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण जात आहोत गणपती बाप्पांचं दर्शन करण्यासाठी समोर संस्थान श्रीदेव गणपतीपुळे आणि इथे बाजूलाच पार्किंगची खूप छान अशी सोय केलेली आहे. या ठिकाणी आपण फ्री ऑफ पार्किंग करू शकतात, कोणतेही चार्जेस या ठिकाणी लागत नाही पार्किंग करायला. तर आपण इकडे येऊन पार्किंग करू शकतात. सर्व लोक रेडी आहेत, पुढे बघू शकतात आपण. तर आता जात आहोत गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी. श्रीदेव गणपतीपुळे, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बाजूला बघू शकतात पूर्ण समुद्र किनारा आणि समोर बाप्पांचं मंदिर श्रीदेव गणपतीपुळे. चला जाऊया, गर्दी भरपूर कमी आहे. जसं मी आपल्याला सांगितलं की सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन पण लवकरच होणार आहे, तर त्यामुळे या ठिकाणी गर्दी भरपूर कमी आहे. खूप छान वातावरण खूप छान आहे या ठिकाणी सध्या. आता आपण बघू शकतात पावसाची सरी येते जाते आहे.
छान असं मस्त दर्शन करूया. आरामात दर्शन मिळणार आहे आपल्याला, कारण की रांग तर अजिबात दिसत नाही आहे काहीच. मंडळी, आपला कालचा आणि परवाचा व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तो व्हिडिओ पण नक्की पहा. मी आय बटनमध्ये त्याची लिंक देत आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देत आहे, ती जाऊन नक्कीच पहा. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे, ते पण आपला पूर्ण प्रवास त्यामध्ये दिसला आहे. मंडळी, या ठिकाणी मोफत चप्पल स्टँडची सुविधा पण आहे. या ठिकाणी आपण येऊन चप्पल स्टँडवर आपली चप्पल काढू शकतात आणि आत जाऊ शकतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. मंडळी, सध्या इथे काम चालू आहे, त्यामुळे बाजूने रस्ता दिला आहे आतमध्ये दर्शनासाठी. काम कधीपर्यंत चालतं माहिती नाही, परंतु हा एक मार्गी रस्ता दिलेला आहे दर्शन रांगेकडे. इथून आत बघू शकतात की गर्दी काहीच नाही आहे. ज्या टायमिंगला या ठिकाणी गर्दी असते पूर्ण भरलेलं असतं, बघू शकतात. खूप छान अशी सोय या ठिकाणी केली गणपतीपुळे या ठिकाणी. भाविकांचे दर्शन अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी पार पाडले जाते. सर्वांना दर्शनाचा योग मिळतो या ठिकाणी येऊन. या ठिकाणी भंडारा असतो दुपारी, अन्नदान असतं. पुढे बघू शकतात की लाडू प्रसाद आपल्याला मिळू शकतो. या ठिकाणी आपल्याला काही देणगी वगैरे द्यायची असेल तर या ठिकाणी आपण देणगी देऊ शकतात. समोर कृपया मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा मोबाईल बंद ठेवा. आता मंदिरात चाललो आहे आपण, कॅमेरा बंद करूया, दर्शन घेऊया, नंतर आपल्याला बाहेरचं दृश्य दाखवतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप सुंदर गणपतीपुळेमध्ये गणपती बाप्पांचं हे मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. समुद्र किनारा बिलकुल समोरच आहे मंदिराच्या. तर आपण आलात तर नक्कीच या, दर्शन करा. खूप आपल्याला शांत आणि एकदम मंत्रमुग्ध वाटेल या ठिकाणी येऊन, खूप शांत वाटतं. बघू शकतात की गर्दी कमी असल्यामुळे आरामात आमचं दर्शन होत आहे. इकडे बघू शकतात की सर्वजण एक आपली आठवण म्हणून फोटो घेत आहे आणि समोर बघू शकतात सुंदर असा समुद्र किनारा, मस्त.
खूप छान. मंडळी बघू शकतात पाण्याचा फेस किती सुंदर दिसतोय, एकदम मस्त पांढरा फेस. गणपती बाप्पांच्या दर्शनाला खूप मस्त अशी मजा आली आम्हाला, खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन, खूप शांत वाटलं आहे सर्वांना. आणि हा जो मुंबई ते गणपतीपुळेचा आमचा टूर होता खूप मस्त असा झालेला आहे आतापर्यंत. खूप मजा आली, खूप खूप मजा आली सर्वांना, खूप एन्जॉय केलं सर्वांनी. आणि गणपती बाप्पांचं दर्शन पण खूप छान असं केलं आहे सर्वांनी. मंडळी, मगाशी तुम्हाला मी जे बोललो की गर्दी कमी असल्यामुळे सर्वांचं दर्शन खूप मस्त झालं. थोड्या वेळ आम्ही आतमध्ये बसलो आणि मस्त असं दर्शन केलं. आतमध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी मना आहे, परवानगी नाही त्यासाठी, त्यामुळे आतल्या गोष्टी आपण आपल्याला दाखवू शकत नाही मी. परंतु आत जर गेलात, गणपती बाप्पांचं दर्शन केलं, गणपती बाप्पांना पाहिलं तर खूप मनाला शांत वाटतं. 2 मिनटं तिथे बसा, गणपती बाप्पांचं नामस्मरण करा आणि आपल्या पुढच्या गोष्टींना आपण जाऊ शकतात. बाहेर येऊन मस्त असे फोटोग्राफी करू शकतात. एक आठवण म्हणून आपला फोटो आपण आपल्यासोबत ठेवू शकतात. तर चला आपण पण सर्वांना विचारूया की त्यांना कसं वाटतं या ठिकाणी येऊन, गणपती बाप्पांचं दर्शन करून कसं वाटतंय. मी तर या अगोदर भरपूरदा येऊन गेलो गणपती बाप्पांचं दर्शन करायला, परंतु ऑलमोस्ट बरेच लोक आहेत आपल्यासोबत की जे फर्स्ट टाईम आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन करायला आले आहेत. मंडळी, आता सर्वांचं दर्शन झालेलं आहे आणि आपण एकेकाला विचारूया की त्यांना या ठिकाणी येऊन कसं वाटलं आहे, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन कसं वाटलं आहे. येस प्रवीण, कसं वाटलं बाप्पांचं दर्शन करून?
हो, खूप छान दर्शन झालंय. मगाशी गर्दी नव्हती त्यामुळे खूप छान दर्शन झालं.
बरोबर, आता हळूहळू गर्दी वाढते.
मंगळवार आणि गणपतीचं दर्शन.
बरोबर, खूप छान, योगायोग. येस विनोद मोरया.
गणपती बाप्पा मोरया. सकाळी सकाळी गणपतीचं दर्शन झालं आहे आणि या ठिकाणी तुम्ही वर्षाची पावती पण फाडू शकता, ज्याचा तुम्हाला प्रसाद घरी पोहोचला जातो.
अभिषेक वगैरे करू शकतो, घरपोच आपला प्रसादी येते.
ही एक मस्त सुविधा आहे आणि मंदिराच्या समोरच समुद्र आहे आणि समुद्राचं पाणी पण रात्री इथे आलं होतं मंदिराच्या परिसरात. ते दृश्य तुम्ही बघू शकता.
बरोबर
मस्त मजा येते इकडे.
बरोबर, खूप छान वाटलं ना प्रमोद?
हा, मस्त.
देवदर्शन झालं, थोडी मनात शांती राहते. रोजच्या धकाधकीमध्ये येऊन इथं थोडं शांत वातावरण आहे, मनात शांती राहते थोडी.
बरोबर, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
भरतभाई कसं वाटलं?
मस्त वाटलं. गणपती बाप्पा मोरया. मस्त गर्दी पण नव्हती, खूप मनाला शांती भेटली.
मनाला शांती भेटली ना, छान वाटलं येऊन.
वातावरण पण मस्त आहे.
बरोबर. येस अविनाश, गणपती बाप्पा मोरया, छान वाटलं ना?
गणपती बाप्पा मोरया. हो छान. मंगळवार आहे पण गर्दी नव्हती आज.
बरोबर, दर्शन मस्त झालं सर्वांचं.
पाहिजे.
देवेंद्र,
हा, मन प्रसन्न झाला, चांगलं दर्शन झालं, थोडी पण गर्दी नव्हती आणि समुद्र किनारा बाजूलाच आहे. छान छान, एकदम छान वाटलं दर्शन.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
प्रमोद,
गणपती बाप्पा मोरया. आज मंगळवारचा दिवस, सगळ्यात मोठी गोष्ट आमचं दर्शन झाले, गर्दी नव्हती, रांगेत लागायची गरज पडली नाही, शांतपणे ज्याच्या घाई गडबडीमध्ये त्यांचं दर्शन होतं. तर आता कसं गणपतीचा दिवस आहे, 5 दिवस राहिले गणपतीला, तरीसुद्धा जर यायचा वेळ असेल तर ह्याच्या वेळेमध्ये तुम्ही येऊ शकता. जर तुम्हाला फ्रेंड फॅमिलीमध्ये यायचं असेल तर हा योग्य वेळ येण्यासाठी, त्याच्यामध्ये गर्दी भेटत नाही आणि तुमचं निवांतपणे शांततेत तुमचं दर्शन होईल, जास्त गर्दी भेटणार नाही, काहीच नाही भेटणार.
बरोबर, आरामात दर्शन होऊ शकतं. बरोबर.
त्यासाठी या तुम्ही फॅमिली सोबत.
एक सर्वांनी एक जयघोष होऊन जाऊ द्या बाप्पांचा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंडळी, बाप्पांचं दर्शन झालंय मस्त. आता नाश्ता करूया या ठिकाणी, बघूया काय काय अवेलेबल आहे. गरमागरम नाश्ता करूया आणि पुढे जाऊया. चला, हॉटेल सम्राट शुद्ध शाकाहारी. चला मंडळी, मस्त असा नाश्ता झालेला आहे आपला आणि आता आपण या ठिकाणावरून निघत आहोत पुढील प्रवासासाठी. पुढील प्रवास आपला असणार आहे मुंबईकडे, आपापल्या घरी. तर on the way Mumbai Goa जो रस्ता आहे आपला तो कशा प्रकारचा आहे तो पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे जे लोक आता गणपतीला येणार आहेत गावी त्यांच्यासाठी हा खास अपडेट असणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की मुंबई गोवा रस्ता जो आहे त्याची कंडिशन कशी आहे सध्या, किती प्रमाणात चांगला आणि किती प्रमाणात अजून पण खराब आहे रोड आपला. तर चला जाऊया आणि पुढील प्रवासाला सुरुवात करूया. सध्या आपण एक ब्रेक घेतला आहे आता. समोर बघू शकतात श्री गणेश कृपा हॉटेल, श्री गणेश कृपा भरपूर फेमस आहे संगमेश्वरात. आपण कधी आलात तर या. कोकणी मेवा आपल्याला पाहिजे असेल त्या ठिकाणी मिळून जाणार. खूप छान असा कोकणी मेवा या ठिकाणी मिळतो. हा समोर बघू शकतात मुंबई गोवा हायवे.
A few moments later.
मंडळी, सो दुपारी आम्ही थांबलो नव्हतो नाश्त्याला, कारण की सकाळी मस्त असा नाश्ता गणपतीपुळे या ठिकाणी आमचा झाला होता. आम्ही आता थांबलो आहोत कामत गोविंदा या ठिकाणी. खूप छान असं फूड या ठिकाणी मिळतं. आपल्या फर्स्ट व्हिडिओमध्ये पण आपण पाहिलं असणार, आपण या ठिकाणी नाश्त्याला थांबलो होतो. थोडा उशीर झाल्यामुळे आम्हाला जेवण मिळू शकलं नाही, कारण की आता जवळपास 5:30 वाजले आहेत. तर आम्ही नाश्ताच केला आता. तर सर्वांना खूप भूक लागल्यामुळे आम्ही काही नाश्ता दाखवू शकलो नाही आपल्याला की काय काय केलं, परंतु जे फर्स्ट डेला आम्ही मागवले ते मेनू तेच परत परत रिपीट केलेत. खूप छान असं नाश्ता या ठिकाणी झाला आहे आणि सर्व या ठिकाणावरून आता निघत आहोत. मंडळी, हा संपूर्ण व्हिडिओ किंवा हा संपूर्ण जो प्रवास होता आमचा गणपतीपुळेचा, mumbai te ganpatipule चा, आपणास कसा वाटला ते नक्कीच सांगा, कारण की आता सर्व आपापल्या घराच्या दिशेने जात आहेत. प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी उतरणार आहेत. तर आपण आताच आपला व्हिडिओ एंड करूया. तर सर्वांचं मत पूर्ण ट्रिप बद्दल काय होतं आणि त्यांना संपूर्ण ट्रिप ही कशी वाटली एकदा जाणून घेऊया. तर चला सर्वांजवळ आणि एकेकाचं मत आपण घेऊया. स्टार्टिंग विथ सुहास, बोला, पूर्ण प्रवास कसा वाटला?
मस्त झाला प्रवास, मजा आली. 2-3 दिवस कसे गेले कळलेच नाही. फार सुंदर सुंदर गोष्टी बघितल्या आम्ही. आता परत न्यू सर्व तुम्हाला व्हिडिओ थ्रू कळतीलच काय काय बघितलं, काय काय मजा केली, ते एन्जॉय केला आम्ही, मजा आली. Thank you.
2 दिवस कसे संपले समजलंच नाही. ही कोकणाची ट्रिप एकदम आठवणीत राहील अशी होती. तुम्ही पण एकदा अनुभव घ्या. व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्या टिप्स भेटतीलच आमच्याकडून.
मस्त छान ट्रिप होती आणि 2 दिवस संपले, परत जावं असं वाटतं. परत जावं. हा, आमच्या सुपरवायझर सुट्टी देणार तर आम्ही परत जाऊ. <laughs> ठीक आहे, thank you.
छान ट्रिप होती. Thank you Nilesh, he trip arrange केल्याबद्दल आणि 2 दिवस गाडी चालवल्याबद्दल. आणि पुन्हा एकदा अशीच ट्रिप दुसऱ्या ठिकाणी आपण अरेंज करूया. हा, नक्की. Thank you.
खूप छान ट्रिप. पहिल्यांदा 2 डेज स्टे ट्रिप केली आहे मी. आता याच्या हा 2 नाईट्स, याच्या आधी सगळ्या one day trip, one day stay झाल्या. खूप छान अनुभव. Thank you Nilesh.
ट्रिपचा आता हा आमचा शेवटचा टप्पा आहे. आम्ही इथं कामत गोविंद म्हणून आपलं एक आपलं हॉटेल आहे, तिकडे सगळ्यांनी जेवण केलं आणि आपलं बघायला गेलं तर आपला प्रवास पण सुखकर झाला, सुरक्षित झाला आणि आम्ही व्यवस्थित घरी चाललो. ही देवाकडे प्रार्थना केली होती आणि ती सफल झाली असे आम्हाला वाटते.
खूपच छान झाली ट्रिप. 2 दिवस सर्व ठिकाणं फिरलो, खूप छान झाली ट्रिप.
ट्रिप खूप छान झाली, एन्जॉय करत गेलो, एन्जॉय करत आलो. आता प्रवास संपलाय, आता सगळ्या आठवणी सोबत घेऊन चाललो.
मंडळी, ऍक्च्युली प्रमोदची थोडी तब्येत नरम गरम झालेली आहे आता, पण ठीक आहे,
ठीक आहे, ठीक आहे,
प्रवासात चालतं, पण ठीक आहे ना प्रमोद दादा?
ठीक आहे, एकदम व्यवस्थित आहे.
ठीक आहे ना, ओके. चला मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन ट्रिप सोबत. असंच आमच्या सोबत राहा तुम्ही सर्वांनी आणि व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओ सोबत. तोवर आपली रजा घेतो. बाय बाय मंडळी, बाय बाय.